मझे छाया मळा आज हि आठवे रे पुन्हा छाया मधे मळा वाट तिला डब्बा खायची मजा बी गेली आधा पोटात झाच्या दातांनी शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरवडती फुल कॉपी पुरवणारे पण तळ अच्छी मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर्वाणी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंगल हमकास दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातला जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो पिंडी <laughs> पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळात खुन्नस चिडवा चिडवी hey! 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 मारा मार्या खिल्ली उडवा उडवी भारी त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते आपल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून शिल्प तू केले साकार मायेने वर्ग सजविले जाणू दुसरे घर वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून आईच्या लावी विराजीने लढा ला मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठे अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि था माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ही हो स्वतः ओसाड होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले